माळशेज घाटात दिवसा व रात्री धुक्याचं साम्राज्य पसरलं असून वाहन चालक तारेवरची कसरत करून आपला जीव मुठीत धरून प्रवास करतात. आधीच माळशेज घाटात काम सुरू असल्यानं वैशाख खरे ते सावने या दरम्यान खड्ड्यांचं साम्राज्य पसरलं असून कोणत्याही क्षणी जीवितहानी होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. माळशेज घाटात रस्त्यावर सफेद पट्टा न मारल्यानं चारचाकी वाहन चालकांना माळशेज घाटात रस्त्यावर सफेद पट्टा न मारल्यानं चारचाकी वाहन चालकांना मोठ्या गाड्यांचा आधार घेऊन दहा ते बारा किलोमीटर अंतर उतरतं असून दोन्ही बाजूला दरी असल्यानं जीव मुठीत घेऊन प्रवास करत असल्याचं चित्र बुधवारी रात्री पाहायला मिळालं. तरी महामार्ग अधिकारी यांनी त्वरित सफेद पट्टा मारून नागरिकांचा जीव वाचवावा अशी मागणी व्हॉइस ऑफ मीडिया उपजिल्हा प्रमुख राजेश भांगे यांनी महामार्ग अधिकारी यांना सांगितली आहे. न्यूज रिपोर्टर राजेश भांगे, आज चोवीस तास, ठाणे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.